नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news.
गिरणा मन्याड नदी जोड प्रकल्पासह दुष्काळग्रस्तांसाठी नागरिकांचे आमरण उपोषण. चाळीसगाव प्रतिनिधी अनिल राठोड. तालुक्यात दुष्काळ जाहीर होऊनही शेतकऱ्यांना दुष्काळाचा कवडीचाही फायदा झालेला नाही. मन्याड धरणाच्या पाण्यावर शेती अवलंबून असल्याने गिरणा मन्याड नदी जोड प्रकल्प करून गिरणा धरणातून मन्याड धरणात पाणी टाकून शेतकऱ्यांना शेतीसाठी व गुरांच्या पिण्यासाठी पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणीसाठी शिरसगाव येथे शेतकरी दिलीप पाटील यांनी दिनांक 7 मार्चपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. चाळीसगाव तालुक्यात दुष्काळ जाहीर होऊन सुद्धा शेतकऱ्यांना दुष्काळाचा कवडीचाही फायदा अद्यापपर्यंत झालेला नाही. म्हणून शासनाने दुष्काळाच्या सर्व सुविधा शेतकऱ्यांना देण्यात याव्यात. तर मन्याड धरणाच्या पाण्यावर शेतकऱ्यांचे उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे. मन्याड धरण परिसरात पर्जन्यमान चांगले होत नसल्यामुळे मन्याड धरण भरत नसल्यामुळे गिरणा मन्याड नदी जोड प्रकल्प करावा. गिरणा धरण पावसाळ्यात भरल्यानंतर अतिरिक्त पाणी मन्याड धरणात टाकल्यास पाण्यापासून वंचित असलेले मन्याड धरण परिसरातील शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न सुटेल आणि शेती पिकांना व गुरेढोरांना पाण्याची सुविधा उपलब्ध होईल. तसेच मन्याड धरणाची उंची वाढवून कॅनॉलची दुरुस्ती करून शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा 12 तास वीज पुरवठा सुरळीतपणे करावा. गिरणा धरणातून मन्याड धरणात पाणी टाकण्याची मागणीसाठी मन्याड धरण परिसरातील शेतकऱ्यांनी नायब तहसीलदार जितेंद्र धनराळे यांना दिनांक 27 फेब्रुवारी रोजी निवेदन देऊन मागणी केली होती. त्याची दखल घेतली नाही म्हणून शिरसगाव येथील शेतकरी दिलीप फकीरा पाटील यांनी दिनांक 7 मार्च 2024 रोजीपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या प्रसंगी शिरसगाव व पंचक्रोशीतील शेतकरी तसेच मनोज जरांगे पाटील यांच्यासारखे दिसणारे सातारा जिल्ह्यातील रहिमतपूर येथील शिवा काशीद यांचे वंशज अनिल काशीद उपस्थित होते.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.